नमस्कार, मी सुजाता. सध्या महाराष्ट्रात अजितदादा पवार यांनी केलेलं वेषांतर नाट्य आणि त्यानिमित्ताने त्यांनी केलेल्या दिल्लीच्या वाऱ्या हा एकदम पेटलेला मुद्दा आहे. याच अनुषंगाने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी देशाच्या गृहमंत्र्यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. एक सामान्य माणूस म्हणून एक आपल्या देशात घडलेली एक गंभीर घटना आज एकदम प्रकर्षाने परत आठवली आणि त्याबद्दलचे प्रश्न कुठल्याही नेत्यांनी त्यावेळच्या सरकारला विचारलेले आठवत नाहीत. मुद्दा असा आहे, मुंबईला झालेला अतिरेकी हल्ला अजमल कसाब आणि कंपनीचा, त्यावेळी गृहमंत्री होते शिवराज पाटील. ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी स्थानिक पोलिसांच्या मदतीसाठी मुंबईमध्ये CISF किंवा CRPFचे युनिट्स असतात, तर त्यांची मदत घेतली गेली नाही किंवा ज्या वेळेला NSG दिल्लीहून इकडे येईपर्यंत जो वेळ होता 2-3 तासांचा, त्या वेळेमध्ये CRPF किंवा CISFची युनिट स्थानिक पोलिसांच्या मदतीसाठी पाठवावीत यासाठी अंतर्गत सुरक्षिततेचे जे अधिकारी आहेत त्यांना शिवराज पाटील यांनी परवानगी देण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 तासाचा कालावधी घेतला का? देशात एवढा गंभीर हल्ला झालेला असूनसुद्धा CRPF आणि CISFचे युनिट मुंबईमध्ये असूनसुद्धा एक गृहमंत्री त्यांना स्थानिक पोलिसांच्या मदतीला जाण्याचे आदेश वेळेत देत नाही, हा मुद्दा कोणालाच गंभीर वाटत नाही. हा मुद्दा त्यावेळच्या गृहमंत्र्यांना कोणी प्रश्न विचारलेले ऐकिवात नाहीत. पण आज ज्या जागरूकतेने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे प्रश्न उपस्थित करतायत त्यावेळी आज महाविकास आघाडीचाच एक घटक असलेला काँग्रेस त्यावेळी सत्तेत होता आणि गृहमंत्री पण त्यांचाच होता. मग आता शिवराज पाटील यांनी त्यावेळेला निर्णय वेळेत का नाही घेतला? तर कितीतरी हानी होण्याची वाचली असती. वास्तविक या निर्णयाची गरजच लागता कामा नये असं माझं स्पष्ट मत आहे. याबद्दलच्या RVS मणी जे तिथले अधिकारी होते, अंतर्गत सुरक्षिततेचे वरिष्ठ अधिकारी आहेत ते, त्यांचा यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ पण दिसेल ज्यांनी हे क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. पण मग आता माझा प्रश्न असा आहे की आपल्याच घटक पक्षाचे जे दुसऱ्या पक्षाचे जे गृहमंत्री जे एवढ्या मोठ्या अतिरेकी हल्ल्याच्या वेळेला सुद्धा निर्णय घ्यायला त्यांनी वेळ लावला, याच्याबद्दल महाविकास आघाडीचे नेते किंवा एकूणच आत्ताचे विरोधी पक्ष असू दे, कुठल्याही नेत्यांना याबद्दल कधी गंभीर प्रश्न विचारावेसे वाटले नाहीत का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. कारण हा शेवटी आपल्या देशाच्या सुरक्षिततेच्या प्रश्नाशी जर का कोणी खेळत असेल आणि त्याच्यावर कुठल्या गृहमंत्र्यांना कोणी कधी प्रश्नच विचारला नसेल तर ही बाब गंभीर आहे असं तुम्हाला वाटतं का नाही? नमस्कार.